नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं प्रियास क्रिएशनमध्ये. तर आज आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. ऐंशी सेंटीमीटर कपडा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. बंद बाजूने आपण सुरुवातीला पाठीमागचा भाग कट करून घेणार आहोत. त्यासाठी ब्लाऊजची पूर्ण उंची टाकून घेतलेली आहे साडे चौदा आणि त्यानंतरून अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि जो पाठीमागचा गळा आहे तो पावणे आठ घेतलेला आहे. व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे गोल गळ्याचा. गळ्याचा आकार देऊन झाल्यानंतर मुंड्याचे मेजरमेंट टाकून घेणार आहोत. तर साडेपाच इथे मुंडा घेतलेला आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो छत्तीस इंचचा आहे, त्याच्यामुळे मुंडा जो आहे तो साडेपाच येतो. त्यानंतर शोल्डर पट्टी आहे ती तीन इंच घेतलेली आहे, म्हणजे शिवून जी आहे ती अडीच इंच भरते. त्यानंतर शोल्डर पट्टीचं पॉईंट आणि मुंड्याचं पॉईंट दोन्ही जोडून घ्यायचे आहे आणि जी मुंड्याची लाईन येते, म्हणजे जेवढी मुंडा इंचा उंची आहे ती जी लाईन येते त्या लाईनवरती आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. म्हणजे चेस्ट माप जे आहे ते नऊ आहे आणि त्याच्यामध्ये दोन इंच ॲड केलेला आहे शिलाई मारायसाठी. व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. मध्यभागापासून एक इंच असं मुंडाचं माप घ्यायचं आणि गोलाकार असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हा पाठीमागचा भाग आपला बनून तयार झालेला आहे, कट करून घ्यायचा आहे. तुम्ही ज्यावेळी मुंडाचा आकार देता त्यावेळी जिथपर्यंत तुमचं चेस्टचं माप आहे तिथपर्यंतच हा आकार देऊन घ्यायचा आणि तिथून पुढे शिलाई मारायसाठी एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे मुंडाचा आकार जो आहे तो अगदी व्यवस्थित येतो. व्यवस्थित हे सगळं जे आपल्याला पाठीमागचा भाग आहे ते कटून करून घ्यायचं आहे. फोर टक्स ब्लाऊज हा शिवायलाही तितका सोपा आहे जितका की कटिंग करायला. तुम्ही जरी अगदी पहिल्यांदा शिवत असाल तरीसुद्धा तुमच्या लगेच लक्षात राहील आणि व्यवस्थित शिवतासुद्धा येईल. तर हा पाठीमागचा भाग आपला कटिंग करून झालेला आहे. ब्लाऊजचा जो उरलेला कपडा होता त्याच्यामध्ये आपण पुढचा भाग कटिंग करून घेणार आहोत. तर डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि हा पाठीमागचा फ्रंट बॅकचा जो भाग होता तो ठेवून घेतलेला आणि साईडने आपल्याला एक एक इंच एक्स्ट्रा सोडून द्यायचा आहे. खालून एक इंच आणि साईडने एक इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण का आपण फोर टक्स म्हणजे जे प्लेट मारतो त्याच्यामध्ये थोडंसं जो कपडा आहे तो जास्त लागतो. तर बघू शकता एक इंच एका साईडने आणि खालच्या बाजूने सोडून दिल्यानंतर प पुढचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे त्या भागावरती ठेवून. त्यानंतर आपण जो पुढचा भाग कटिंग करून घेतलेला आहे त्याच्यावरती सुरुवातीला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. क्रॉसपट्टी जी आहे ती तीन आणि दोनची ठेवायची आहे शक्यतो फोर टक्स किंवा प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये. त्यानंतरून गळा रुंदी जी आहे ती अडीच इंच आपली आणि पुढच्या गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. तर साडेपाचच मी पुढचा गळा घेतलेला आहे, तर पुढच्या गळ्याचं सुद्धा माप टाकून घ्यायचं आणि गळा रुंदी आणि गळ्याची उंची या दोन्हीचे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता जी क्रॉसपट्टी आपण इथे तयार केली होती त्या क्रॉसपट्टीवरती गळ्याच्या बंद बाजूने चार इंच असं माप घ्यायचं आहे आणि त्या चार इंचापासून वरती तीन इंच असं घ्यायचं आहे. तीन इंचावरती एक डॉट मारायचा आहे आणि त्या एका डॉटपासून पुन्हा खाली एक इंचावरती एक डॉट मारून घ्यायचा आहे. जो तीन इंचावरती आपण डॉट घेतलेला होता त्या डॉटपासून चारही बाजूने एक एक इंचावरती आपल्याला या पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. त्यानंतरून असा हा आपल्याला शेप तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, व्यवस्थित असे हे टक्स मारले जातात. तर इथं बघू शकता मुंड्यापासून जो आपण एक इंचावरती डॉट तयार केलेला होता तो एकसारखा असा लाईनमध्ये करून घ्यायचा, जसं की व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने. आणि क्रॉसपट्टीपासून कमरेच्या बाजूने एक इंच अंतर घेऊन हा जो डॉट आणि ते कमरेच्या वरती आपण क्रॉसपट्टीच्या एक इंच अंतर घेतलेलं ते दोन्ही मिळून घ्यायचं. आता जी गळ्याची बंद बाजू येते ती बंद बाजू मेजर करायची किती आहे आणि त्याच्या हाफ घ्यायचा आहे आपल्याला. तर आपली सात आलेली होती बंद बाजू, तर जे काही माप असेल ते घ्यायचं आणि त्यानंतर या पद्धतीने हे मार्क करून आपल्याला हे डॉटमध्ये मिळवून घ्यायचं आहे. तर हा झाला आपला फ्रंटचा एक साईडचा भाग. तर साईडने बघू शकता थोडं थोडं डॉट मी मारून घेत आहे, तर यासाठी की साईडने पाव पाव इंच आपल्याला प्लेट मारण्यासाठी मार्जिन घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता जे डॉट मारलेले दिसत आहेत त्या डॉटवरती आपण ही शिलाई मारून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित असा आकार येतो. चला आता मग कट करून घेऊया. ही जी क्रॉसपट्टी आहे ती क्रॉसपट्टी कट करून घ्यायची, गळ्याचा भाग कट करून घ्यायचा पुढचा, आणि हा आपला फ्रंट भाग तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता ज्या साईडने आपण मार्क केलेला आहे तो साईड पुन्हा पलटी करून घ्यायचा आणि हाताने सोड थोडंसं टॅप करायचं, म्हणजे हे जे आपण निशाण उठवलेले आहेत किंवा मार्क केलेले आहेत मेजरमेंटचे ते दुसऱ्या कपड्यावरती सुद्धा तसेच्या तसे उठले जातात आणि तुम्हाला वेगळ्या पद्धतीने त्याचं मार्क करावं लागत नाही आणि ब्लाऊजची स्टिचिंगसुद्धा खूप मस्त येते. चला आता फ्रंट आणि बॅक दोन्ही कटिंग करून झालेले आहे. आता आपण स्लीव्ज कटिंग करून घेऊया. तर स्लीव्जची उंची जी आहे ती मी ते साडेपाच ठेवलेली आहे. स्लीव्जची उंची पाच आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई माया मिळून साडेपाच ठेवलेला आहे. आता स्लीवच्या उंचीने जे फोल्ड करतात ते त्याच्यासाठी तुम्ही सेपरेट पट्टी लावू शकता. तर इथे बघू शकता स्लीवच्या उंचीपासून खाली आपण इथे पावणे तीन इंच घेतलेला आहे आणि त्या पावणे तीन इंचावरती आपल्याला मुंड्याचं माप टाकून घ्यायचं आहे. तर मुंडा आपण साडेपाच घेतलं होतं, त्याच्या एक इंच साडेसहाच माप टाकलं, त्याच्यानंतर दोन इंच शिलाई माया हे माप टाकून घेतलं आणि इथे खालच्या बाजूला आपण बाही रुंदी टाकून घेणार आहोत. तर बाही रुंदी सहा आहे आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई माया हे अशी आपली तिरछी रेषा बनून तयार होते, म्हणजे बाहीचं माप तयार होतं. आणि जे आपण तीन इंच घेतलेली होती वरतून खालीपर्यंत त्याच्यावरती व्यवस्थित असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे बाहीचा. तिथे बघू शकतो थोडासा गोलाकार असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे बाही जी आहे तो तुमची व्यवस्थित अगदी बसल्या जाते. तर या बाहीमध्ये मी फक्त सिंगल लाईनमध्ये कटिंग केलेली आहे, अजिबात बाही छोटी किंवा मोठी या पद्धतीने कटिंग केलेली नाही आहे. तिथे बघू शकता परफेक्ट असं आपलं हे ब्लाऊजचं माप टाकून कटिंग करून तयार झालेलं आहे. तर जी क्रॉसपट्टी आहे ती क्रॉसपट्टी इथे दोन लागतात डबल फोल्ड करून लागण्यासाठी. तुमच्याकडे कपडा शिल्लक राहिला असेल त्याच्यामध्ये तुम्ही दुसरी क्रॉसपट्टी काढू शकता किंवा दुसऱ्या कपड्याची काढा, किंवा जर का थोडाफार कमी जास्त असेल तर कपडा जॉईंट करून सुद्धा आतल्या बाजूची जी क्रॉसपट्टी आहे तीसुद्धा याच्यामध्ये निघू शकते. तर मंडळी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी इथे स्टिचिंग सांगितलेलं आहे. बाही जरी तुम्ही सिंगल कट केली, आतून दुसरी छोटी बाही कट नाही केली तरीसुद्धा ही बाही मुंड्यामध्ये अतिशय व्यवस्थित बसल्या जाते. ह्याचं स्टिचिंगचा भागसुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कोणत्या पद्धतीने स्टिचिंग करायचं किंवा स्टिचिंग करताना कोणत्या छोट्या मोठ्या काळजी घ्यायची. रिझल्ट तुमच्यासमोर आहे, पाहू शकता किती मस्त फिनिशिंग आलेलं आहे. गळ्याचा आकारसुद्धा अगदी चौकोनी एकदम मस्त आलेला आहे आणि ब्लाऊजसुद्धा मध्यभागी जिथे आपण टक्स टाकलेला आहे तिथे सुद्धा बघू शकता किती मस्त असा फुगा आलेला आहे.